बऱ्याच लोकांना ती हिडन प्लेस माहिती नाही, कारण गोष्ट आहे तिथल्या वास्तूची. जो ती वास्तू बांधण्यासाठी जे लाकूड होतं ना, ते लाकूड आणलेलं आहे मध्य प्रदेशमधनं. तर मध्य प्रदेशवरनं गुजरात आणि गुजरातवरनं पंढरपूर हे कसं आणलं असेल लाकूड? तर ह्याच्यामागे एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही स्टोरी तुम्हाला कळत जाईल आणि तोपर्यंत पाहत राहा ALDM Cinevloge. चला मित्रांनो, मी माझ्या प्रवासाला जात होतो तेवढ्यात ह्या लहान मुलांचा डान्स पाहून मलाही माझ्या शाळेतल्या दिवसांची आठवण झाली. शाळेत असताना कंटाळवाणी वाटणार ही शाळा मोठं झाल्यावर कळतं की कंटाळवाणी कधी नव्हतीच. आपल्या आयुष्यातले ते गोल्डन दिवस होते. तेथून मग काळशामुळात गेलो. 2 तास STची वाट बघून नंतर एक ST येते. पंढरपूरमध्ये आल्यानंतर प्रत्येक जण हा चंद्रभागेचं दर्शन करतोच. मीही दर्शन केलं आणि पाठीमागं बघतोय तर काय, लहानपणी आपल्या घराच्या दारासमोर येणारा हा वासुदेव आता फक्त पंढरपूरच्या वारीतच पाहायला मिळतोय. त्यांच्या निघतोय पंढरपूरमध्ये 99% लोकांना हे ठिकाण माहितीच नाही. तेच ठिकाण मी पाहण्यासाठी चाललोय. चला मित्रांनो, राणी अहिल्याबाई होळकर यांनी भारतभर अनेक हिंदू मंदिरे बांधली, नदी घाट बांधले, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार सुद्धा केला, तीर्थक्षेत्र धर्मशाळा बांधल्या. अहिल्यादेवी वारंवार तीर्थक्षेत्र पंढरपूरला येत असत. त्यावेळी त्यांनी बांधलेला हा राजवाडा अजूनही त्यांच्या पुण्याची साक्ष देतो. हा वाडा टोलेजंग वाडा अजूनही सुस्थितीत. होळकरांचा हा वाडा साधारणपणे 2 एकर जागेमध्ये बांधलाय. अहिल्यादेवी या शिवभक्त होत्या, त्यामुळं ज्यावेळी ह्या वाड्याचं बांधकाम सुरू केलं त्यावेळी वाड्यामध्ये शिवाचं मंदिर बांधायचं ठरवलं होतं. परंतु खोदकाम करते वेळी श्री हनुमानाची हात जोडलेली स्वयंभू मूर्ती सापडली. त्यामुळं अहिल्यादेवींनी तिथं राम मंदिर बांधलं.
मित्रांनो, हा वाडा तुम्ही बघताय ना, तर ह्या वाड्याची ज्यावेळेस पायाभरणी होती ना 1754मध्ये ह्या वाड्याची पायाभरणी सुरू झाली आणि जवळजवळ हा वाडा तयार करायला ना 13 वर्ष लागले. आणि 13 वर्ष लागले. ह्याची विशेष म्हणजे आहे ना, ही जी तुम्हाला लाकडं दिसतात का वरची लाकडं, तर ती काय साधी सुधी लाकडं नाहीत मित्रांनो, ती सागाची लाकडं आहेत. आणि ही लाकडं कुठून आणलीत, तर ही लाकडं आणलेत मध्य प्रदेशमधनं. मध्य प्रदेश एक जंगल होतं, त्या जंगलातून ही लाकडं नर्मदा नदीमध्ये टाकली आणि नर्मदा नदीतनं गुजरातला नेली, गुजरातवरनं परत रत्नागिरीला आणली आणि रत्नागिरीवरनं मित्रांनो विशेष करून हत्तीच्या पाठीवरती ही लाकडं टाकून असं ही सगळं पंढरपूरमध्ये आणली जात होती आणि ह्याला चुना वापरला आहे. तर अशा प्रकारे ह्याला म्हणजे प्रोसेस होती, ही प्रोसेस मोठी प्रोसेसवरनं हा वाडा बांधला आणि जवळजवळ ह्या वाड्याला आता तब्बल 255 वर्ष झालेत मित्रांनो. अक्षरशः वाडा बघा अजून टाकटाक येतात. जर तुम्ही पंढरपूरमध्ये आला असाल ना तर ह्या वाड्याला नक्की भेट द्या. अप्रतिम सृष्टी, कारण ही दुर्मिळ गोष्टी आहे, त्या हळूहळू नष्ट होत जातील, पण तुम्ही या संस्कृती वाढवा आणि कधी पंढरपूरला आलात असाल तर ह्या वाड्याला नक्की भेट द्या. आणि स्ट्रक्चर बघा ना कसला आहे, वर कोयंडा. किती दरवाजे आहेत ह्याला?
पूर्व, पश्चिम आणि दक्षिण.
हां, अच्छा अच्छा अच्छा. या वास्तू नेहमीच ऐतिहासिक गोष्टीला उजाळा देतात, पराक्रमाच्या आठवणी देतात आणि देतात ऊर्जा. हे आहेत चंद्रकांत दंडवटे काका, राम मंदिराचे पुजारी. कसा वाटला वाडा आणि कशी वाटली आजची पंढरपूरमधली हिडन प्लेसेस? तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून नवनवीन पंढरपूरमधले जे हिडन प्लेसेस आहेत जे तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि चला आपण जाऊयात आता.